बंधन तोडी वेगी. माऊली अभंगाच्या माध्यमातून आपल्याला सांगतात, भगवंताचं नाम कसं आहे म्हणले? सुंदर आणि साजिरे. साजिरे म्हणजेच सुंदर. आपण सुंदर कुणाला म्हणतो? जो दिसायला सुंदर आहे त्याला आपण काय म्हणतो? सुंदर म्हणतो महाराज. तसंच भगवंताचं नाम कसं आहे? सुंदर आहे, पण आपल्याला काय वाटतं? कडू वाटतं. म्हणून माऊली म्हणतात, विषय विषयांचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तू गोडू जीवाशी झाला. जे विषय आहेत ते आपल्याला काय वाटतात? गोड वाटतात. संसाराचं एखादं जर आपण सांगितलं तर काय वाटतं आपल्याला? गोड वाटतं. आणि ती जर परमार्थात एखाद्या महाराजांनी आध्यात्मिक सुरू केलं, काय वाटतं? कीर्तन संपल्यावर म्हणतो, कुठला महाराज आणला होता रे? सगळे डोक्याच्या इमानासारखं वर्ण गेलं. म्हणून आपल्याला परमार्थ जे आहे ते आपल्याला काय वाटतं? कडू वाटतं. आणि विषय कसे वाटतात? विषय गोड वाटतात. विषय विषयांचा परिपाडू. महाराज, या विषयामध्ये आपला जीव भुललाय म्हणजे तुकोबाराय नाटात सांगतात, विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील किव, नुपजे नारायणी भावाने पावनी ठाव नरदेही. महाराज, या संसारामध्ये आपण काय केलं महाराज? गुतलोय. या संसारामध्ये आपण गुतत चाललोय. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजे हृदय मंदिरी स्मरे कारे. पुढे जाऊन काय सांगतात? आपले आपण करा सोडवण संसार बंधन तोडी वेगळी. त्या संसाराच्या बंधनातून तुम्ही काय करा? मुक्त वाटे. संसाराच्या बंधनाला तोडा. या संसारात आपल्याला कुठलं सुख मिळालं मला जर सांगता का? बोला, कुठलं सुख मिळालं महाराज? सुख आहे संसारात? सुख केवढा संसारात? सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. या संसारात कुठलं सुख धरले म्हणजे तुकोबाराय, कोण सुख धरून संसारे. हे संसारात सुख धरून काळाच्या आहारामध्ये चाललेत. आहारा म्हणजे जेवणामध्ये चाललेत. पडून काळाचे आहारी माप या लावले शरीर झाल्या वळी सरे ओढी ती. महाराज, त्या काळाच्या आहारात आपण चाललोय महाराज. त्या संसाराच्या नादीला लागून आपण कुठे चाललोय? त्या काळाच्या जवळ जवळ चाललोय महाराज. तुकोबाराय म्हणतात, या संसाराच्या मायाजाळात तू गुंतू नको म्हणतात. कुणाला? मनाला म्हणतात. नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया. काळ तुम्हाला काय यालाय? खायला यायलाय. ग्रासायला म्हणजे खायला यायलाय. या संसारात काय करा तुम्ही? संसाराच्या मायाजाळात गुंतू नका. मायाजाळ कुणाला म्हणले तुकोबाराय? संसाराला तुकोबारायांनी मायाजाळ म्हणले महाराज.
आणि या मायाजाळात गुंतून काळाच्या जवळ चालला आणि यात काळाची उडी जर एकदा आपल्या अंगावर पडली तर तिथं आपले आई बाप सुद्धा सोडू शकत. काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप आपल्याला तिथं माय बाप सुद्धा सोडू शकत नाही महाराज. मग तिथं कोण का असेना, दिशीचा राजा का असेना, सोडविना राजा दिशीचा चौधरी आणि सोयरी भले भले कोण किती का मोठा असेना ती सोडू शकत नाही. मग आपल्याला सोडविना कोण? सोड तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून या तुला कोण सोडवणार? फक्त एक चक्रपाणी हरिविना कोणी नाही सोडविता. पुत्र बंधुकांता संपत्तीचे हे सगळे कशाचे आहेत म्हणले? संपत्तीचे वारे आहेत म्हणले. मा तुकोबाराय नामदेवराय काकड्याच्या अभंगामध्ये सांगतात, माया विघ्ने भ्रमरा खरे म्हणतानी माझे निगरे हे तो संपत्तीचे वारे साचो कारे जाईल. जे आपण आपले म्हणतो ते काय आहेत? सगळे संपत्तीचे वारे आहेत. तुमच्यापासला पैसा संपला, तुमचे नाते संपले महाराज. फुले टाकायचे.
12 वाजता.